दिवाळी म्हटलं की घरात फराळाचा सुगंध, दिव्यांची रोषणाई आणि हो, अभयंग स्नान. नरक चतुर्थीच्या दिवशी पहाटे सुगंधी उठणं आणि तेलाचं अभयंग हेच तर दिवाळीचं खरं वैशिष्ट्य. पण या शाही स्नानाची तयारी करताना तुमच्या घरात एक नाव आवर्जून घेतलं जातं, ते म्हणजे मोती साबण. वर्षभर साधा साबण वापरणारे आपण दिवाळीला मात्र मोती साबणच का घेतो? उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ही नुसती जाहिरात आहे की यामागे काही परंपरा लपली आहे? तर चला, या मोती साबणाचा सत्यकथा आणि यामागची भन्नाट मार्केटिंगचा पडदा देखील उघड करूया. नमस्कार, मी अनिकेत, तुम्ही बघत आहे The Viral Vishay. मोती साबण हा सुरुवातीपासूनच एक प्रीमियम उत्पादन होता. साधारण 70च्या दशकात टाटा ऑइल्स मिल्कने टोमको त्याची निर्मिती केली. बाजारात चौकोन्या ओड्या साबण असताना मोत्याने गोल मोत्यांचा आकार आणि गुलाब चंदनाचा खास सुगंध घेऊन एंट्री घेतली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या काळात मोती साबणाची किंमत होती जवळपास 25 रुपये, म्हणजे आजच्या तुलनेने खूपच जास्त. तो सर्वसामान्य माणसाच्या रोजच्या वापरातला साबण नव्हताच. त्यामुळे स्वतःला उच्च शाही आणि खास प्रसंगी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंच्या श्रेणीत त्या साबणाला ठेवलं. मग हे मोती आणि दिवाळीचं समीकरण कसं जुळलं? इथे ती मार्केटिंगची खरी स्ट्रॅटेजी. मग हे मोती आणि दिवाळीचं समीकरण कसं जुळलं? इथे ती मार्केटिंगची खरी स्ट्रॅटेजी. 1993 मध्ये टोमको कंपनीने हिंदुस्तान लिव्हरमध्ये हुल विलीन झाली. कंपनी ओळखलं की भारतीय लोक वर्षभर कसेही असले तरी दिवाळीसारख्या याच संधीचा फायदा घेत हुलने मोती साबणाला थेट दिवाळीच्या मंगल आणि पवित्र संकल्पनेशी जोडलं. त्या जाहिरातीत ज्या तिन्ही पिढ्या एकत्र येऊन मोतीने अभयंग स्नान करतात आणि खास पंचलाईन "उठा उठा दिवाळी आली" ही लोकांच्या मनावरती परंपरेसारखी कोरली गेली. मोती साबण हा एक प्रकारे स्टेटस सिम्बॉल बनला. दिवाळीत घरात मोती साबण असणं म्हणजे घरातील समृद्धी दाखवण्यासारखं होतं. कंपनीने असा मेसेज दिला की अभयंग स्नान नुसतं उठण्याने पूर्ण होत नाही, तर त्याला मोतीचा शाही स्नानाची जोड हवी. या भन्नाट मार्केटिंगमुळे मोती साबण वर्षभरात दुकानात झोपला असला तरीही दिवाळीच्या आठवड्यात तो कोट्यावधी रुपयांचा व्यवसाय करतो आणि पुन्हा एकदा आपल्या आठवणीचा भाग बनतो. तर मोती साबणाने आंघोळ करण्याची परंपरा नसली तरी हे उत्कृष्ट मार्केटिंगचं उदाहरण आहे, ज्याने एक उत्पादनाला थेट भारतीय सणांशी जोडून दिलं आणि ते आजही कायम आहे. तुमच्या घरी आजही दिवाळीला मोती साबण येतो का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच मार्केटिंगच्या भन्नाट कथांसाठी आपल्या The Viral Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.